संत पालखी सोहळ्याचे प्रस्थान वरुड येथून करण्यात आले. अत्यंत सुयोजित पद्धतीने या पालखी सोहळ्याचे आयोजन जन्मभूमी संस्थानचे अध्यक्ष श्री दत्ताजी शिंदे यांनी श्री संत सचिंद्र महाराज यांच्या आशीर्वादाने केले होते. 13 जुलैपासून 15 जुलैपर्यंत हा जो प्रवास होता तो एक अनुकरणीय तर होताच, अतुलनीय होता. आणि या प्रवासामध्ये जे जे अनुभव आले, जे दर्शन घडलं, तो नयनरम्य सोहळा आम्ही आज पंढरपुरी पांडुरंगाच्या मुक्कामी बघितला. शेकडो वारकऱ्यांना घेऊन दत्ताजी शिंदे यांनी सर्वप्रथम कौंडिण्यपूर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोझरी, नंतर हार्ट हॉस्पिटल, तपोवन आणि अखेर जिथं संत अच्युत बाबांची कर्मभूमी म्हणून प्रख्यात आहे ते बोरगाव धर्माळे या ठिकाणी भोजनाचे नियोजन करून डॉक्टर आशिष धर्माळे यांनी ते आयोजन केलेलं होतं. आणि इथून मग भोजन करून सरळ आम्ही पंढरपूरला पोहोचलो. इथे मंगलमय पहाटे आम्हाला संत गजानन बाबांच्या पालखींचा अनुभव आला. लाखो वारकरी पायी चालत पावसामध्ये विजेच्या कडकडाला आवाजामध्ये न घाबरता तर माऊलीची आस घेऊन या ठिकाणी दर्शनाची वाट पाहत होते. गोपालपुरीपासून दर्शनासाठी रांगाच्या रांगा लागलेल्या होत्या. महाराष्ट्रच नव्हे, अनेक राज्यातून पांडुरंगाच्या भेटीला लाखो लोक आतुर झालेले होते. श्री संत एकनाथ महाराज देवस्थान वरूडची दिंडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तसेच श्री संत एकनाथ महाराज संस्थान पैठण ही दिंडीसुद्धा आज पोहोचणार आहे. संत एकनाथ महाराजाचे 14वे वंशज हरिभक्तपरायण योगीराज महाराज गोसावी यांचे वडील रघुनाथ बाबा गोसावी हे सुद्धा आज या ठिकाणी पंढरपुरात दाखल होत आहेत. हा नयनरम्य सोहळा बघण्यासाठी लाखो लोकांनी या पंढरपुरी माऊलीच्या चरणी साकडं घातलेलं आहे. फक्त दर्शन, मुखदर्शन आणि आस जीवनाचं सार्थक करण्याची ही वेळ माणसाच्या जीवनामध्ये कधी सांगता येते. तो सुंदर सोहळा या ठिकाणी आज 15 जुलैला साकार होत आहे. संत अच्युत महाराज पालखीचे प्रस्थान 19 जुलैपर्यंत राहणार आहे आणि उद्या सकाळी 16 जुलैला पालखी निघणार आहे बाबांची. आणि हे पालखी नगर भ्रमण करणाऱ्या पालखी या ठिकाणी आणि तो एक नयनरम्य सोहळा बघण्याचा योग आम्हाला आलेला आहे. या संपूर्ण आयोजनामध्ये श्री संत अच्युत बाबांचे परम शिष्य संत सचिन महाराज यांच्या आशीर्वादाने हे पूर्ण भ्रमण सोहळा, नगर प्रदक्षिणा आणि हा प्रवास गुण्या गोविंदान आवडीने होत आहे. आणि असं म्हणता येईल, हा अतुलनीय आणि अनुकरणीय प्रयोग संत सचिन महाराजांच्या आशीर्वादाने होऊ घातलेला आहे, एवढं सांगावं वाटते. पुढे तुम्हाला नंतर क्लिप देण्यात येईल, तेव्हा आपण पुन्हा भेटू. पुन्हा उद्या सकाळी जेव्हा आपण नगर प्रदक्षिणा करू त्यावेळेस वेगळं तुम्हाला आम्ही चित्रीकरण दाखवू. तोपर्यंत दैनिक कॅलिफोर्निया टाइम्सतर्फे मी Giridhar Deshmukh.